आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शून्य गोवर रुबेला मोहिमेला आज नवी दिल्लीत केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. यावर्षी जानेवारी ते मार्च दरम्यान देशातले तीनशे बावीस जिल्हे गोवरमुक्त तर चारशे अठ्ठ्याहत्तर जिल्हे रुबेलामुक्त करण्यात यश आल्याचं आरोग्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. ही केवळ मोहीम नसून देशातल्या कोट्यवधी बालकांचं आयुष्य अधिक गुणवत्तापूर्ण करण्याचा मार्ग आहे, असं नड्डा म्हणाले. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी आज दिल्लीतल्या पाकिस्तानी उच्चायुक्तालयाबाहेर निदर्शनं केली. या घटनेबद्दल देशातल्या जनतेच्या मनात संताप असून सरकारचं आणि देशाचं सैन्य पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देईल, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार सतीश उपाध्याय यांनी यावेळी माध्यम प्रतिनिधींना दिली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा काँग्रेस कार्यकारिणीनं तीव्र निषेध केला आहे. नवी दिल्ली इथं कार्यकारिणीच्या बैठकीनंतर काँग्रेसचे सरचिटणीस वेणुगोपाल यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. पाकिस्तानच्या कारस्थानातून झालेला हा भ्याड हल्ला म्हणजे भारताच्या प्रजासत्ताक मूल्यांवर केलेला थेट आघात आहे. अशा विपरीत स्थितीत शांत राहण्याचं आवाहन काँग्रेस कार्यकारिणीनं या बैठकीत केल्याचं त्यांनी सांगितलं. अमरनाथ यात्रा लवकरच सुरू होणार आहे. देशभरातले लाखो भाविक ही यात्रा करत असतात. त्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिलं पाहिजे, असं त्यांनी नमूद केलं. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार झाले. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात कारेगुट्टा टेकड्यांवर नक्षलवाद्यांचे म्होरके असल्याची माहिती मिळाल्यावर तेलंगणा आणि महाराष्ट्र पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. आपल्याला नवीन तंत्रज्ञानासोबत पुढे जावं लागेल. विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ही एक प्रमुख शक्ती ठरेल. आपण कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जाणीवपूर्वक, सावधगिरीनं आणि विवेकानं केला पाहिजे, असं प्रतिपादन वर्धा इथल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रोफेसर कुमुद शर्मा यांनी केलं. महाराष्ट्र शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय, नागपूर अमरावती विभाग, विश्वविद्यालयाचे जनसंचार विभाग आणि जनसंपर्क कार्यालय आणि Public Relation Society of India Wardha chapter यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कृत्रिम बुद्धिमत्तेचा जबाबदारीनं वापर, जनसंपर्काची भूमिका या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्राच्या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून त्या संबोधित करत होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.